नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, राशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे आहे मित्रांनो, आनंदाचा शिधा जे आहे मित्रांनो, राज्यातील राशन कार्ड धारकांसाठी जे आहे मित्रांनो मिळणार आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की यापूर्वी सुद्धा आनंदाचा शिधा आपल्याला जे आहे मित्रांनो राज्य सरकारकडून दोन ते तीन वेळा मिळालेला आहे. त्यावेळी मित्रांनो बघू शकता, शिधा जिन्नस संचमध्ये आपल्याला साखर एक किलो, खाद्यतेल एक किलो, तसेच चणा डाळ अर्धा किलो, रवा अर्धा किलो, मैदा अर्धा किलो, त्याच्यानंतर पोहे अर्धा किलो, अशा प्रकारे जे आहे मित्रांनो एका संचात सहा शिधा जिन्नस समाविष्ट, केवळ सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत वितरणासाठी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं आनंदाचा शिधासाठी जे आहे मित्रांनो सहा ह्यावेळी वस्तू मिळणार आहेत. लाभार्थी कोण आहेत? अंत्योदय अन्न योजना शिधापत्रिका धारका, त्याच्यानंतर प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारका, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील एल पी एल केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी. तर मित्रांनो बऱ्यापैकी ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे त्या सर्वांना जे आहे मित्रांनो हा आनंदाचा शिधा जे आहे मित्रांनो राज्य सरकारकडून मिळणार आहे. तर ह्या आनंदाच्या शिधासाठी जे आहे मित्रांनो तुम्हाला शंभर रुपये जे आहे मित्रांनो द्यावे लागणार आहेत. हा आनंदाचा शिधा मोफत नाही, परंतु तुम्हाला शंभर रुपयेमध्ये कमीत कमी एक साधारण तीनशे ते साडेतीनशे रुपयाच्या वस्तू तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहेत. जसं की मी सांगितलंच, साखर असेल, तेल असेल, चणा डाळ असेल, रवा असेल, मैदा असेल, पोहे असेल. तर अशा प्रकारचे जे आहे मित्रांनो हे आनंदाचा शिधा जे आहे मित्रांनो मिळणार आहे. तुमच्याकडे जर राशन कार्ड असेल आणि तुम्ही जर माल आणायला जाणार असाल तर ही गोष्ट सुद्धा तुम्ही ज्या मित्रांनो लक्षात घेऊन जावा. बाकी इतर तर ज्या मित्रांनो राशन मोफतच मिळणार आहे, फक्त आनंदाच्या शिधासाठी तुम्हाला ज्या मित्रांनो शंभर रुपये द्यावे लागणार आहेत. ही योजना ह्या महिन्यापासून ज्या मित्रांनो सुरू आहे, फेब्रुवारी महिन्यात मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ज्या मित्रांनो ही योजना सुरू आहे. त्यामुळे जर तुम्ही अजून राशन घेतलं नसेल, तुमच्या तिथं राशन आलं नसेल तर आल्यानंतर तुम्ही जाऊ शकता, किंवा आला असेल तरी आनंदाचा शिधा तुम्हाला ज्या मित्रांनो मिळणार आहे. तर मित्रांनो ही अशा प्रकारची माहिती होती. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.